बरोबर तितकं दिसायला पाहिजे.
आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील अशी कविता सादर करणार आहोत. कवितेचं नाव आहे विश्वरत्न.
विश्वरत्न.
ही कविता आम्ही सादर करतोय.
चला तर मग सादर करूया. तू माय, तू बाप, तू बहीण भाऊ,
तू म्हणजे ना दुःखावर सुखाचा लेप, तू म्हणजे ना दुःखावर सुखाचा लेप, न्याय हक्कासाठीचा आसरा.
तू भारत मातेचं लेणं, तू भारत मातेचं लेणं, तू कायद्याचा नायक,
तू म्हणजे ना माझा आसरा, माझं जीनही.
तू रत्न, तू दिशा,
तू म्हणजे ना कायद्याचा अथांग सागर, तू म्हणजे ना कायद्याचा अथांग सागर, तू म्हणजे ना शेवटच्या घटकापर्यंत न्याय हक्काची वाहिनी, न्याय हक्काची वाहिनी.
तू काळीज, तू ज्ञानाची रास,
तू म्हणजे ना सोसून सोसून फुलवलेली फुलबाग, तू म्हणजे ना सोसून सोसून फुलवलेली फुलबाग, तू दुःखावर तू दुःखावरची फुंकर,
तू क्षमा, तू क्षमा, समा, तू समानता, तू तू ज्ञान, तू दया,
तू दया. तू म्हणजे ना लोकशाहीचा बाप, तू म्हणजे ना लोकशाहीचा बाप, तू म्हणजे ना सागर लोकशाहीचा, तू सागर लोकशाहीचा. धन्यवाद मित्रांनो. एक चारोळी चारोळीच म्हणतो. घामाच्या अत्तराने काळे काळ्या मातीचा अभिषेक करताना, घामाच्या अत्तराने काळ्या मातीचा अभिषेक करताना बाने बनीन घातली फाटलेली. घामाच्या अत्तराने काळ्या मातीचा अभिषेक करताना बाने बनीन घातली फाटलेली, पावसाच्या अक्षता झेलताना बाची छत्री फाटलेली, बाची छत्री फाटलेली. शेताला हिरवा शालू विळ्याने टाचताना, शेताचा हिरवा शालू विळ्याने टाचताना, मायेची खोळ झाडाला टांगलेली, मायेची खोळ झाडाला टांगलेली, सुगीची आस चाड्यात बेरलेली, सुगीची आस चाड्यात बेरलेली. धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो. मी मी खूपदा तुमचे व्हिडिओ वगैरे पप्पाच्या मोबाईलमध्ये पाहिलेले आहेत. तुम्ही खूप छान छान कविता सादर करतात, मला खूप आवडलं. धन्यवाद.
वा वा, बोलकी भावना मस्त आहे.
हं. पुढच्या वेळी म्हणलाच नाही, आता पुन्हाच कधी पुन्हा कधीच मी येणार नाही. बरोबर. यानंतर.